डी फ्रीजची गाडी आलेली आहे. डी फ्रीजची गाडी आलेली आहे. डी फ्रीजची गाडी आलेली आहे ओके कंडिशनमध्ये. ब्लू स्टारमध्ये उलट फिरवा लागते. डी फ्रीजची गाडी आलेली आहे. डी फ्रीजची गाडी आलेली आहे. खुर्च्या व्हीलचेअरमध्ये कुणाला कुणाला नवीन व्हीलचेअर पाहिजे होते त्यांनी लवकर या, लवकर न्या. भरपूर स्टॉक आलेला आहे व्हीलचेअरचा. व्हीलचेअरचा भरपूर स्टॉक आलेला आहे. पेटी पॅक व्हीलचेअर भरपूर स्टॉक आलेला आहे. हे लागत असतील तर आलेले आहेत. स्टँडर्ड खुर्च्या आलेल्या आहेत. आपल्या याची चेअर, वारिकची चेअर, नावीची चेअर आलेली आहे. सलून चेअर आलेले आहे. सलून चेअर आलेले आहेत. ब्युटी पार्लरची चेअर पण आलेली आहे. ब्युटी पार्लरची चेअर पण आलेली आहे. सलून चेअर, सलून चेअर आलेले आहेत. लवकर या, लवकर न्या. व्हीलचेअर एकदम बढियामध्ये आलेले आहेत. डीप फ्रीज, डीप फ्रीज आलेले आहेत. हे मार्बलमध्ये टेबल आलेले आहेत. मार्बलमध्ये टेबल आलेले आहेत. सोफ्याचे चेअर आलेले आहेत. सोफ्याचे चेअर आलेले आहे गोल गडावर. हो. तिकडे. पाण्याच्या टाक्या आलेल्या आहेत. पाण्याच्या टाक्या आलेल्या आहेत. प्लास्टो, गौरी अक्वा प्लास्टोच्या टाक्या आलेल्या आहेत. 300 litre, 500 litre, 1000 litre, 300 litre, 500 litre, 1000 litre. कॅफेसाठी बारसाठी table आलेले आहेत. कॅफेसाठी बारसाठी टेबल आलेले आहेत. एकदम बढियामध्ये कॅफेसाठी बारसाठी टेबल आलेले आहेत. पाण्याच्या 500 लिटर, 1000 लिटर ISO मार्कमध्ये टाक्या आलेल्या आहेत.
ते याच्या ट्युशन चला का मी जबरदस्त.
नवीन चेअरमध्ये माल आलेला आहे. नवीन चेअरमध्ये माल आलेला आहे लोखंडीमध्ये. हेवीमध्ये आहेत.
भरपूर स्टॉक आलेला आहे. लवकर या, लवकर न्या. डीप फ्रीज मध्ये माल आलेला आहे, बघून घ्या एकदम फुल कंडिशन मध्ये.
इथं सगळं भारी होईल.
कॅफेसाठी टेबल आलेले आहेत, कॅफेसाठी टेबल आलेले, एल काउंटर पण अवेलेबल आहे. लवकर या, लवकर न्या.
बंद करावे.
120 रुपये किलो.
अरे
लॅपटॉप आहे.